तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा ALIBAGKAR NIKESH vlogs मध्ये. तर आज आहे आपला डे थ्री. तर सकाळपासून तर ब्लॉग नाही घेतला कारण की भरपूर कामं होती, ती कामं केली आणि आत्ता वाजलेत बघू शकता पावणे पाच वाजलेत. आता चाललोय ब्लड डोनेशन करायला, कारण की आपल्या रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संस्थांमार्फत जे आपले उपक्रम चालतात त्यांच्यामार्फत एक ब्लड डोनेशन ब्लडची रिक्वेस्ट पडलेली, तर त्यांना डोनर हवा आहे. तर मी चाललोय डोनेशन करायला. तर मी चाललोय आणि एका मित्राला पण रेडी केलाय, म्हणजे कसं एकात दोन कसे बरं आहे ना. तर चाललोय आता डोनेशन करायला. चला ब्लड डोनेट करतो आणि तुम्हाला दाखवतोच कसं काय असतं ते. चला जाऊया. तर गाईज आता क्षितिज उस्तादला घेतलाय. हे बघा इंद्रप्रस्थ भाई शेट आहे ना आपला. तर आता चला जाऊ, सिव्हिलला जायचं आपल्याला,
काय बोलतात ते BloodDonation, ग्रेट डोनेशन ते असतं, ते आपण नंतर बघू विचार.
ब्लड डोनेशनला जायचं आपण. जाऊया आता ब्लड डोनेशनला.
ते
चला
तर गाईज आम्ही आता निघालेलो आहोत. निकेश घरून मला पिकअप करायला आलेला आहे आणि आम्ही आता जाणार आहोत. ब्लॉग मध्ये राहा, बघा पुढे डोनेशन आमचं कसं होतंय. त्या खायला बियायला देतात का
खाऊन ना आलास
नाही? हा दे दिले.
बघू, चल देतील, चल बघू.
तर ते असं आडवा का दिला? आडवा देतोस ब्लॉग.
आडवा घ्यायला लागतं.
बाकी नाद बाकी भारी करतोय Nikesh. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्सच्या गावात नाही
बाय, बऱ्याच दिवसांनी भेटलाय.
काय नाही, बरेच दिवस, चार दिवस झालेत फक्त <laughs> लाईट आउट मारून.
चार चार दिवस म्हणजे चार वर्ष झाले ते.
सावकाश. तर इथंच ब्लड डोनेशन निघाला. सो गाईज आता आपण पोहोचलेलो आहोत सिव्हिलला. तर बघूयात आपण कसे काय आपण ब्लड डोनेट करतो. आणि अशी जर संधी तुम्हाला जर मिळाली तर चुकून पण चुकू नका, कारण हे ब्लड डोनेशन करणं हे खूप नशीबवानी आणि एकदम भाग्याचं असतं. अजून काय काय असतं बोलवायच.
कधी कधी तुम्हाला पण जर गरज लागली तर ब्लड डोनेशनची गरज लागतं.
हा
कोणी ब्लड दिला तरच तुम्हाला भेटेल ना. जर कोणीच ब्लड नाही दिला आणि समजा तुमच्या एखाद्या म्हणजे आता केस घ्या, प्रेग्नेंट बाई आहे, तर तिला नेहमी ब्लडची गरज लागतेच. जर तुम्हीच ब्लड नाही दिलात तर तुम्हाला ब्लड कोण देईल, बरोबर आहे ना? ते
हम्म पण पोचलो ब्लड डोनेशनच्या कॅम्पच्या इथं. कॅम्प नाही आहे, रेग्युलर आहे ना.
रेग्युलर आहे असा. तर काय आता पोचलो इथं जिल्हा रुग्णालयात.
तर आज जिल्हा रुग्णालय रक्त रक्तघटना.
तर आता करतो ब्लड डोनेशन आणि मग भेटू तुम्हाला, दाखवतो तुम्हाला सर्व प्रोसेस कशी काय असते ती.
तर लॉग मध्ये
कंटिन्यू राहा. चला तर गाईज इथं गेलो, मग जी काय फॉर्म भरण्याची प्रोसेस होती ती करून घेतली. त्यांना सर्व सांगितलं कुठं राहतो, कुठं काय, ते सर्व तिथं मेन्शन करायला लागतं. ती सर्व प्रोसेस केली आणि फायनली मग गेलो ब्लड डोनेट करायला.
पाहू शकता आता Nikesh BloodDonation करत आहे. कुठला ब्लड कोणता तुझा?
बी पॉझिटिव्ह. गाईज, लोक असे घाबरतात ब्लड डोनेट करताना, पण एवढं काय नसतं. ब्लड डोनेट करायचं असतं. तीन महिन्यातनं एकदा ब्लड डोनेट करायचं. जास्तच काय असतं तर सहा महिन्यातनं एकदा केलंच पाहिजे. काय असतं, ब्लड डोनेट केला ना तर आपल्या शरीरातलं जे साठलेलं रक्त असतं ना ते बाहेर निघतं आणि आपल्या शरीरात नवीन रक्त चालू होतं. तुम्हाला पण विनंती करतो, तुम्ही पण सहा महिने तरी एकदा करत जा BloodDonation. तर गाईज, हे बघा सर्टिफिकेट भेटलाय.
कर ना, कर ना. पाहू शकता, खूप भारी वाटतंय. असं दान तुम्ही करत राहा, स्वतःसाठी पण करत राहा आणि दुसऱ्यांसाठी पण करत राहा.
हे बघा, हा सर्टिफिकेट आहे ना, ह्याच्यावर तुम्हाला कुठं पण ब्लड भेटू शकतं.
काही सांगू शकत नाही माणसाला कधी जेव्हा मदत लागते आपल्याला, जेव्हा गरज लागते तेव्हाच आपण हातपाय हलवतो आणि तेव्हा आपल्याला रक्त मिळत नाही. त्याची आपण जाणीव त्याला आपल्याला उशीर जाणीव होते त्या गोष्टीची. म्हणून BloodDonation नेहमी आपण तीन महिन्यांनी, तीन महिने नाही झाले तरी वर्षातून एकदा तरी माझ्या मते के करायला हवं आपण.
बरोबर आहे. तेव्हा जेव्हा आपल्याला गरज लागते तेव्हा आपल्या रक्ताची किंमत समजते काय असते ती.
तेव्हा आपण हातपाय हलवतो. हां. आणि जेव्हा आपल्या नातेवाईक किंवा आपला कोण ना जवळच्या व्यक्तीला जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा आपण शोधायला जातो, तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं आणि तेव्हा आपण विचार करतो की आपल्याला पण BloodDonation करायला हवं होतं. त्यामुळे माझ्या मते तर आपण एकदा तरी BloodDonation करायलाच हवं.
बरोबर आहे. चला आता क्षितिज काय खाणार का आता?
आता सध्या तरी खायची इच्छा तर नाही, आता माझ्या जिमचा टाइम झालेला.
हो, तर चला आता जाऊया घरी. मध्येच काय झालं दाखवू तुम्हाला. चला.
चालवशील ना?
मग काय, मी कसं वाटतं तुझ्या पोरगा ब्लड डोनेट करून आला आज?
हं. खूप छान, खूप छान गोष्ट आहे. ब्लड डोनेट करणं करायलाच पाहिजे.
ब्लड डोनेट करायला पाहिजे की नाही? आता मी चार पाच वेळा केला, मला काय झाला, एकदा चक्कर येऊन पडलो.
सगळ्यांनी करायला पाहिजे. नाही. आपल्या तब्येतीच नाही, आपल्या तब्येतीला चांगलं असतं ब्लड. जे खराब रक्त असतं ते जातं.
त्यांना सांग तुम्ही पण करा, सगळ्यांनी करा.
तुम्ही पण करा. सगळ्यांनी करावं.
काकी काय करता तुम्ही?
आज कोजागिरी आहे ना, तर चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवते. दुधामध्ये चंद्र बघते. हा बघ एवढा दिसतोय समोरच.
कुठं आहे?
हा बघ, हा बघ, हा बघ. हा जरा तुम्ही जरा, मी आणते. कोणा पाठवला? कोण आले पाठीमागं? अय, सपलं. कोण शोधतंय?
त्याच्यात शीतलता चंद्राची पडली पाहिजे झाला. दिसायला पाहिजे असं काही नाही.
हा हा दिसला दिसला.
सगळ्यांचं हे
आता गेला चंद्र.
ए नाही, हाय अजून किती मोठा आहे
पप्पात जाईल.
नाही रे, गेला कसा
बघ.
अरे त्याच्यातला गेला,
तो क्लिअर
अरे मग चंद्री काय चंद ए चांदणीची
अरे दुधातला गेला हो.
येईल, लाईट जाऊ दे, लगेच येईल.
ए घे कुणाल.
जा.
तो बोलतोय मोठी आहे हो.
त्यांची आणली की नाही?
बघ मी तिला आवाज दिला हो. त्या दोघी पण लेट पर्यंत जरा.
प्रूफ आहे माझ्याकडे, कशी काय भरतात ते.
घ्या हे हलकट्या. पण मी बोललेलं पण हे होईल ना बावळटा.
आता एव तरी पण तुम्ही बोलताय अजून.
ए दे ती ग्लास दे. पप्पाने देऊ दे पहिला पप्पांना.
ते हे कर ग- हा त्याच्यावर ठेव.
हलवले
खाली ठेव हो ताट.
आणि मग झाकण ठेवायला लागलं मग.
बास काय काही दोन पण ठेवू.
नको, पप्पांना दे पहिला, धर पिऊ दे. दे एक गप ना, जा पप्पांना दे पहिला.
माप बघून घ्या किती मापात देतायत त्या. एक आणि अर्धा
ते अजून बघ बघ त्याच्यात.
किती टाकला आम्ही बघितलं नाही.
शी, हे ह्याला व्हिडिओ बंद करा सांगा, नुसतं काय पण बोलतो.
गाईज हे बघा, ही परंपरा असते. हे असं मापात घ्यायचं असतं.
थांबा तर दाखवते मापच. हे बघ दोन
माप चुकवला की मग
दीडच बसते. चल सगळ्यांना दीड दीड घे बाबू.
आता आई हो भरा
हा
हसतायत.
अय त्या दोघांना आवाज द्या आई. संपला बोला सगळा दूध.
ए माई, मनीषा,
भरा पटापट.
कानातच गेला आवाज हो.
ए माई, अरे ते काय घुम करत होत?
बस बघ पोरीला माझ्या अर्धा दिला रे, तुम्हाला फुल दिला, हिला अर्धा दिला.
बघ बघ मम्मी आता व्हिडिओ काढते म्हणून.
ए नाही,
म्हणून तर काय जशी काय भरूनच देणार होती.
सगळ्यांना दीड दीड दिल्या मी. गप ना हलकट्या. ते टाकशील हो निकेश व्हिडिओवर, मारीन तुला धरून.
पण ते एवढा मोठा कशाला आणायचा सांगितलं.
अगं असू दे
काय हा दुधाचा खर्च कोणी केलाय?
मातोश्री.
आईने काय?
स्पॉन्सर.
तर हसतोय बघ कसली.
बघ खाली.
तिला मी काय बोलली, खर्च केला एवढा आज पिऊ नका बोलली, तुम्हाला बघते बोलली.
तुम्ही बघू माप. आहे आहे, हे बघ मम्मी,
ए, हे बघ तिथं.
आईला आपल्या सोबत
मोठा
माझा माप जरासा चुकला.
ए घे, तुमचं छोट्या पण भरून देत आहे तुम्हाला.
तो बघ नेमकी कुणाल होता हो, कुणाल कुणालचा कसा काय माप चुकू शकतो?
बघा गाईज,
मी आणणार होतो मोठी ग्लास, परत बोललो जामच मोठे
पहिले सेवा आईची.
Thank you.
होतील.
जायफळ टाकायला पाहिजे.
ए जरासे थांबा सगळ्यांनी पिये. घे बाबू तुला.
बरं बरं.
अरे मला दिला काजू बदाम पिस्ता आहे दुधामध्ये.
थांब कुणाल.
काय
तेच कर आणि त्यांनी संपवलं पण.
सांगितलं ना, थांबा
पप्पांचा संपलं.
आता त्यांना आवाज
गाईज बघा
सांगितलं ना.
थोडासा दे, थोडासा दे, संपला पण.
आवाज दिला आहे. सगळं पियाले.
नको भडक.
कर.
हा, चेस.
हा.
चेस. फुटलो ग्लास.
आणि
दीदी, ग्लास कोणी दिलाय?
आणि तू टाकते.
तुम्ही बघू शकता, ओळखा पाहू.
ज्याने दिलं त्याने ओळखा. मला आवडत नाही हा ग्लास असं पण बोल.
काय हे पटतं काय ते तुला?
बोल, मला आवडत नाही हा ग्लास.
काय माहिती बाबा, आता कोण बोललंय काय माहिती.
काकी तर चालू आहे तरी पण बोलताय आणि नंतर मला बोलता नको.
सेम दिलाय.
सगळ्यांना सेम दिलाय.
And this is the last glass.
सगळा एक पावला तुमचा.
कर- करणाऱ्याला काहीतरी.
दादूचं पोट बघ. बाबा.
बघ, अर्धाच घेतला.
चालू नाही ना त्याच्या आधी.
पी ना आता. KojaagiriPournima हॅपी.
चेस करा काकी, चेस करा.
Happy chair.
Happy church.
तर मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेचे हा दूध असतो.
तू घे ना, तुला घे.
आजचे अन्नदाते मीना गरुड. काय स्माईल आहे बाबा बाबा.
तृप्त झालं पिऊन.
ए, त्याचा ग्लास बघ आई, ते खुर्च्या
आणि इकडे बघू शकता,
सॉरी.
उचलते.
दीदी मस्त काजू बदाम पिस्ता चावून चावून खाते.
पहिले अं, पिऊन घ्या, मग खुर्च्या उचल.
किंवा एकदा तोंडावर ग्लास लावला की काढतच नाही.
हया हया जा, हया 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 हया.
हो.
दीदी, दीदी, एकदा चेअर्स कर आम्हाला.
भाई, खरं थोडासा द्या, पितानी जातो.
आणि कशी
झोपायला मोकळा, सकाळी लवकर उठायचं ना.
चला, आता मी पण घेतो.
तू कर चेअर.
गाईज, तुमच्यासाठी हो खास चेअर्स.
फक्त निलेश गरुडच्या फॅमिलीला ग्लास भरून दिले हो मी, बाकी कोणाला नाही दिले.
आमची ग्लासच बारीक आहे.
कोणी बनवला दूध?
कसं वाटत?
कोणी बनवलाय?
काय कसा वाटेल Kojagiri आज.
I D.
एक नंबर झालाय हो. कोणी बनवलाय?
तो आज नेत्रा.
काकीनी.
काकी, एक नंबर हो.
Thank you.
काय तर चला गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.